माणसाने कधीही प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय किंवा प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला किंवा वस्तूला वाईट बोलू नये किंवा विनाकारण तर्क लावत बसू नये.
हॅलो, नमस्कार मंडळी, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर गेल्या लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ना छान असा मेकअप लुक तुमच्यासोबत शेअर करणार आणि घरच्या घरी मेकअप कसा करायचा आणि कुठले प्रोडक्ट मी यूज करते तर तेही तुम्हाला सांगेन. तर नेक्स्ट डे मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणारच होती, पण काय झालं होतं ना, तर माझे सासरे आहेत, त्यांची तब्येत बिघडली. मी तुम्हाला एकदा मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की त्यांना थोडा कमरेचा त्रास आहे, तर तो ना कमरेचा त्रास त्या दिवशी जास्त झाला, तर त्यांना हॉस्पिटलाइज केलं. तर अशा वेळेस आपण हा व्हिडिओ असा बनवणार तर ते चांगलंही वाटत नाही ना, तर माझ्या मनाला तरी ते अजिबात चांगलं वाटणार नाही. आणि ना मग मी शॉर्ट व्हिडिओज अपलोड करायची, जेणेकरून की आपले व्ह्यूज कमी नको व्हायला पाहिजे. आणि जर का आपण अचानकच मग व्हिडिओ स्टॉप करतो ना 2-3 दिवसाचा, मग ते परत त्या गोष्टी डिले होतात, तर ते व्ह्यूज पण कमी होतात आणि आपलं वॉच अवर पण कमी होतं. तर म्हणून ना मी त्यासाठी शॉर्ट व्हिडिओज अपलोड करायची, जे की मी शॉर्ट व्हिडिओज आदल्या 2-3 दिवसापूर्वी काढून ठेवलेले होते, तर तेच मी शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत होती. आणि तुम्हाला तर प्रश्न नक्कीच पडलेला असेल, काही आपले जे family मेंबर्स आहेत, आपल्यासोबत जे ऑडियन्स जोडलेले आहेत, तर त्यांना ना एक उत्सुकता असते, एक्साइटमेंट असते की अरे जो यांनी म्हटलेलं होतं व्हिडिओ शेअर करणार आहे, तर तो व्हिडिओ कधी शेअर करणार. तर काही काही मेंबर्स एक्सायटेड असतात आणि मग उगाचच आपण 2-3 दिवस पुन्हा डिले झाला ना, तर मग त्यांना ना इंटरेस्टच राहत नाही आपले व्हिडिओज बघायला. आणि मग जे सबस्क्राईब केलेले असतात ना ते अनसबस्क्राईब करून टाकतात. तर मग म्हटलं की चला तुमच्यासोबत ना हा छोटासा व्हिडिओ शेअर करते. आणि प्लीज मंडळी अनसबस्क्राईब तर नका करू, काही मेंबर्सनी अनसबस्क्राईब केलं आहे, तर मग म्हटलं की हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे, इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे की नेमकं म्हणजे काय झालेलं आहे आणि माझे व्हिडिओज का डिले होत आहे. तर आणि नक्कीच इंटरेस्ट देऊनच व्हिडिओज बघा, तुमच्यासोबत मी छान छान असे नक्कीच इंटरेस्टेड व्हिडिओज घेऊन येणार. आता नवरात्र वगैरे आहे, आता ॲक्च्युली कशी ती बाबांची तब्येत वगैरे खराब झाली आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला व्हिडिओज बनवायला पण आवडणार नाही ना, कोणीही असो माझ्या जागी ते व्हिडिओज बनवायला अजिबातच आवडणार नाही आहे. आणि त्यानंतर ना आता थोडी त्यांची तब्येत बरी आहे आणि पाहुण्यांचं पण कसं ये जा ये जा असं सुरू होतं, तर त्यामुळे ते व्हिडिओज मी बनवलेलीच नाही आणि तुमच्यासोबत शेअर पण नाही केला. आता त्यांची तब्येत ठीक आहे, तर मग म्हटलं की आता उद्याला किंवा परवाला तुमच्यासोबत तो व्हिडिओ नक्की शेअर करणार. आणि जे गोष्ट आपण बोलतो आणि ते मग केलं नाही ना तर आपल्या ऑडियन्सला बघायलासुद्धा आवडत नाही की आता कसं जस्ट आपली सुरुवातच आहे आणि सुरुवातीला जर का असं काही झालं ना तर मग ते आपल्या मेंबर्सला आवडतच नाही बघायला. कोणीही असो, आपल्या family मध्ये पण असो ना, की आपण जर जी गोष्ट बोलतो आणि जर ती केली नाही ना तर मग ते कसं विश्वास नाही राहत त्या व्यक्तीवरती. तर तसंच काहीतरी आपले पण जे family मेंबर्स आहेत, यूट्यूबचे जे family मेंबर्सची गोष्ट करत आहे मी, तर त्यांचं पण तसंच असते ना की जर काय यांनी म्हटलं की अरे तो व्हिडिओ शेअर करणार आहे आणि आपण एक्सायटेड आहोत तो व्हिडिओ बघायला. असतात काही काही लोकं एक्सायटेड. आता आपले family मेंबर्स वाढत आहेत, सबस्क्रायबर वाढत आहेत, तर काही काही लोकं असतात इंटरेस्टेड की कधी शेअर करणार, कधी काय हे करणार. आपली प्रत्येक व्यक्तीला काही बघायची इच्छा असते, म्हणजे वेगळी इन्फॉर्मेशन बघायची इच्छा असते. कोणाकोणाचे family ब्लॉग्स बघायला आवडतात. मलाही, मी भरपूर लोकांचे family ब्लॉग्स वगैरे बघते, तर मग मी पण आहे की एक्साइटमेंट असते माझीसुद्धा की अरे नेक्स्ट व्हिडिओ कधी शेअर करणार. तर तशाच प्रकारे माझीसुद्धा ऑडियन्स असणार काही की त्यांनाही असं वाटत असेल की कधी शेअर करणार ह्या ताई व्हिडिओ वगैरे. तर असं झालेला होतं प्रॉब्लेम, तर त्यामुळे माझा व्हिडिओ ना डिले होत आहे. तर मी उद्या किंवा परवाला मी तो मेकअपचा व्हिडिओ आणि जो ब्लाऊज मी घेतलेला होता, ऑर्डर केलेला होता, तर तोसुद्धा ब्लाऊज कसा फिटिंगला झालेला आहे किंवा आता माहिती नाही फिटिंगलाही होणार की नाही होणार. तर ॲक्च्युली काय आहे ना, मी अजूनपर्यंत तो ब्लाऊज विअर करून बघितलेला नाही आहे, तर फिटिंगलाही होणार की नाही होणार हेही माहिती नाही. तर बघते मी उद्याला वगैरे ट्राय करून बघते आणि जर का फिटिंगला नाही झालं तर मग स्टिच करून घेणार. पण उद्या किंवा परवा तरी मी नक्की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करेन मैत्रिणींनो. तर असं आहे. आणि मी खरंच ना मी प्रत्येक व्यक्तीला तेच सांगणार की म्हणजे ना आपली हेल्थ चांगली असली ना तर आपण जगाच्या पायरीवरती कुठेही जाऊ शकतो, आपलं अस्तित्व निर्माण करू शकतो. तर मला तेच एक म्हणायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे. ॲज अ प्रोफेशनली मी नर्स आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की सगळे तुम्ही निरोगी राहा आणि अजिबात कुठल्या गोष्टीचा टेन्शन नका घेऊ. जर का ना टेन्शनही आलं असेल ना तर तो टेन्शन तिथेच सोडून द्या आणि असा विचार करा की अरे उद्याचा दिवस ना आपल्यासाठी काहीतरी नवीनच घेऊन येणार. मी सुद्धा असाच विचार करते, मलाही टेन्शन येते ना कधी कधी, तर मग मी असा विचार करते की उद्याचा जो दिवस आहे ना तो आपल्यासाठी काहीतरी असा स्पेशलच घेऊन येणार आहे, उद्याला नवीन आपण काहीतरी सुरुवात करूया. तर तुम्हीसुद्धा तसंच करा.
टेन्शन घेऊन काहीही होणार नाही आहे, आपलीच हेल्थ खराब होणार आहे आणि ते आपल्यालाच भोगावं लागणार आहे सगळ्या गोष्टी. आणि कसं आहे ना, जेव्हा आपली तब्येत बिघडते तर आपल्याला तर त्रास होतोच होतो, पण दुसऱ्यांनासुद्धा भरपूर त्रास होतो. आपली वाईफ असेल किंवा हजबंड असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, आपले नातेवाईक असेल, बहीण असेल, एक्सेट्रा जे आपले नातेवाईक आहेत जे आपल्याला जीव लावतात ना, तर त्यांनासुद्धा भरपूर असा त्रास होतो. तर त्यामुळे ना तुम्ही खरंच सांगते, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये हेच सांगते की खरंच खुश राहा. कुठलाही टेन्शन आला असेल ना तर तो सोडून द्या, होईल सगळं चांगलं होईल. असं नाही की आज टेन्शन आलं आहे तर उद्या पण तेच आपल्यासोबत तेच दिवस राहणार आहेत, नाही. सुख येणार तर दुःखही येणार आणि दुःखही येणार तर सुख तर येणारच आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्हाला हेच सांगेन की निरोगी राहणं खूप गरजेचं आहे. बेडवरती जेव्हा आपण पडून राहतो ना तर असा विचार येते की अरे भरपूर असे विचार येतात. आता हॉस्पिटलमध्ये बघतेच मी लोकांना कसले कसले विचार करतात, भरपूर असे आहेत. आता खूप माझे एक्सपिरियन्स आहेत असे, जे कितीतरी असे लोकं आहेत, जे म्हातारे लोकं आहेत की त्यांना तर इतकं म्हणजे आता ते मी सांगेन एक एक व्हिडिओजमध्ये, इतके आपले एक्सपिरियन्स शेअर करतात ना भरपूर. तर तेच की छान राहा, मस्त राहा, खुश राहा, छान खात राहा, पित राहा, टेन्शन फ्री राहा. BP sugar ज्यांना असेल त्यांनी योग्य वेळी आपली काळजी घ्या आणि प्रत्येक वर्षाला healthcheckup नक्की करा. healthcheckup केली ना तर 10,000ही खर्च झाले किंवा 5,000ही खर्च झाले तर ते चालते, पण जर का समोर जाऊन मोठी बिमारी झाली ना आपल्याला तर ते खर्च पेलवणं आपल्याला झेपत नाही. तर त्याच्यामुळे ना प्रत्येक वर्षाला तुम्ही तुमचं healthcheckup करा. आपल्या शरीराला आपणच जर आपण म्हणजे व्यवस्थित आपल्या शरीराची काळजी नाही घेणार तर कोण घेणार आहे सांगा बरं. म्हणून शरीराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आपल्या नातेवाईकांची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, बायकोची काळजी घ्या, नवऱ्यांची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या, सगळ्यांची काळजी घ्या. आणि healthcheckup वर्षातून एकदा तरी करा, तेव्हा आपल्याला माहिती पडते की काही आहे तर नाही ना, आपल्याला काही निघालं तर नाही ना असं. तर ओके मैत्रिणींनो, तुम्हाला हेच सांगायचं होतं की माझा व्हिडिओ का डिले होतो आहे. तर आता कंटिन्यू करणार मी व्हिडिओज. आणि आपली आता कसं स्टार्टिंग आहे आणि स्टार्टिंगमध्ये जसं काही झालं ना तर ते प्रत्येक आपले जे ऑडियन्स असतात ना तर ते ना मग not interested होऊन जातात, तर आपलं व्ह्यूज पण घसरतात आणि वॉच अवर्स पण घसरतात. तर त्यामुळे मग मी थोडीशी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
तर ओके, जर का माझा हा व्हिडिओ <laughs> सॉरी, जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, छान छान कमेंट्सही करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि छान छान व्हिडिओज मी घेऊन येणारच तुमच्यासोबत. आता नवरात्री पण आहे, तर नवरात्रीमध्ये मस्त अशी गरबा वगैरे खेळायला जर जायला मिळालंच तर मग मी नक्की जाणार आणि आईच्या गावालासुद्धा जाणार आहे. माझ्या मैत्रिणीचा बेबी शॉवरचा प्रोग्राम आहे आणि परत दिवाळीसुद्धा आहे. तर विचार केलेला आहे मी एका वर्षानंतर माझ्या आईकडे जात असते. तर असे छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. भरपूर दूर आहे माझ्या आईचं गाव, तर त्याच्यामुळे कसं आहे ना, मी जायलाच बघत नाही खूप लांब असल्यामुळे. आणि डुगू पण खूप छोटा आहे आणि परत घरचंही सगळ्याच गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्या लागतात, तर त्यामुळे. तर आता तिचं ना बेबी शॉवरचा प्रोग्राम आहे आणि परत दिवाळीसुद्धा आहे. तर मग म्हटलं चला नेक्स्ट मंथमध्ये मी जाणार आहे. तर नवरात्रीचे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करेन. आईच्या गावाला जाणार, तिथले पण व्हिडिओज मी शेअर करणार. आई ना खेडेगावात राहते, तिकडे भंडाऱ्याकडे राहते आई. तर तिकडचे छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर ओके, चला मस्त, काय म्हणते मी नेहमी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.